कुपवाड एमआयडीसी सराईत गुन्हेगाराचा खून, घटनास्थळी कुपवाड पोलिसांनी घेतली धाव. सावळी तालुका मिरज येथे आरटीओ ऑफिसच्या पिछाडीस मोकळ्या जागेत सराईत गुन्हेगाराचा अज्ञातांनी धारदार शस्त्राने वार करून खून केला आहे. ही घटना सोमवारी रात्री उशिरा घडली. समीर रमजान नदाफ, वय वर्ष पस्तीस, राहणार कुपवाड असं मृताचं नाव आहे. खुनानंतर हल्लेखोर तप पसार झाले आहेत. पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. नदाफ हा एका गुन्हेगारी टोळीशी संबंधित असल्याचं समजत आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुपवाड औद्योगिक वसाहत ते सावळी रस्त्यालगत असलेल्या एका कारखान्यासमोर एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमी नदाफला आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीनं मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याला उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, मिरजेचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट दिली. Bureau report, S B N Marathi, Kupwad.